तर आज आपण बनविणार आहोत मस्त अशी खारी कुरकुरीत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि व्हिडिओ खूप छोटा आहे त्यामुळे पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर यामध्ये मी घेत आहे अर्धा वाटीपेक्षाही कमी रवा. रवा तुम्ही बारीक जाड कोणताही घेऊ शकता. त्यानंतर मी 2 छोटे चम्मच यामध्ये घेत आहे कसुरी मेथी. तर कसुरी मेथी अशी हाताने छान अशी कुस्करून टाकायची. हवं तर तुम्ही ही जी कसुरी मेथी आहे ना याचं पावडर सुद्धा घेऊ शकता. मिक्सरमध्ये याचं पावडर करायचं कसुरी मेथीचं. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच यामध्ये मी टाकत आहे जिरा आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. थोडीशी यामध्ये मी टाकत आहे काळे मिऱ्याची पावडर आणि थोडीशी हळद टाकूया. अर्धा छोटा चम्मच तिखट टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक छोटा चम्मच, एक किंवा अर्धा छोटा चम्मच तीळ टाकायचं. त्यानंतर मी इथे अर्धा छोटा चम्मच ओवा घेत आहे. ओवा सुद्धा हाताने छान असा कुस्करून टाकायचा. त्यानंतर मी इथे टाकत आहे 2 छोटे चम्मच गरम केलेलं तूप. तूप यामध्ये अवश्य टाका, यामुळे आपल्या शंकरपाळ्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर मी आणखी थोडा इथे तूप टाकलं गरम केलेलं. म्हणजे मी साधारणतः 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 2 ते 3 छोटे चम्मच गरम केलेलं तूप टाकलेलं आहे. त्यानंतर आपण इथे काय करायचं, कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्याने हे जे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं. आता हे पीठ मळताना खूप जास्त सैलसर ठेवायचं नाही. पीठ मी छान असं मळून घेतलं. आता हे काही झाकून वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. लागलीच आपण याची शंकरपाळी करूया. तर कोळपाटावर मी असं छान असं याची पोळी लाटून घेत आहे. आता पुन्हा एक गोष्ट, ही पोळी लाटताना कोरडं पीठ नाही लावायचं, थोडं तेल लावून लाटून घ्यायचं पोळपाटावर. आता ही पोळी जी आहे ना आपण जशी गोड शंकरपाळी करतो ना तर थोडी जाड ठेवतो, खुसखुशीतपणा यावं यासाठी. पण ही जी खारी शंकरपाळी आहे ना याची पोळी जी आहे ना पातळच लाटायची. आता तुम्हाला पोळपाटावर विदाऊट कोरड्या पिठाने लाटायला जमत नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकला तेल लावून सुद्धा ही पोळी लाटून घेऊ शकता. तर त्यानंतर हे बघा, हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. मी थोडी लांबट आकाराची ठेवले कारण माझ्या मुलांना थोडी लांबट आकाराची शंकरपाळी जी आहे ना खूप आवडतात आणि आमच्या घरी ही शंकरपाळी इतकी आवडतात ना की केल्याबरोबरच अर्धी तर संपूनच जातात, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये मला नेहमीच करावं लागतात. तर हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण झटपट ही खारी शंकरपाळी करू शकतो. फार जास्त वेळ सुद्धा लागत नाही, पण खायला इतकी टेस्टी वाटतात आणि इतकी कुरकुरीत बनतात. हे बघा, सर्व शंकरपाळी मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे.
आणि आता तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपण ही शंकरपाळी जी आहे ना मध्यम आचेवर ही जी आहे ना शंकरपाळी तळून घ्यायची. आता मध्यम आचेवर म्हणजे मी गॅसवर तर काही करत नाही आहे, तुम्ही गॅसवर करत असाल तर मध्यम आचेवर तळा. मी इंडक्शनवर तळत आहे. आता तळण्याचं मी ऑप्शन इथे सिलेक्ट केलेलं आहे इंडक्शनवर, त्यानुसार मी आता ही शंकरपाळी जी आहे ना तळून घेत आहे. हे बघा, मस्त अशी शंकरपाळी आपली इथे तळून झालेली आहे. छान अशी ब्राऊन कलर होईपर्यंत ही शंकरपाळी तळून घ्यायची. हे बघा, मस्त आपली शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. तर दिवाळी संपता संपता मी खारी शंकरपाळ्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण दिवाळीमध्ये थोडा वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आता थोडं दिवाळीच्या शेवटी शेवटी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्हाला ह्या खारी शंकरपाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हे बघा किती कुरकुरीत झालेली आहे, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेलं आहे. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. बरेच दिवस कुरकुरीत राहतात संपेपर्यंत, पण तेवढ्या दिवस टिकतच नाही, कारण इतकी छान होतात की केल्याबरोबर लगेच 2 दिवसात संपतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट आठवणीने करा आणि हाईप करा. Bye bye.